चला तर आज बघूया पाडव्याच्या दिवशी जे आम्ही आम्रखंड घरातच केलेले त्याचे रेसिपी कसे केले ते बघूया. सगळं अचानकच प्लॅन ठरला. रात्रीचं जे काही दूध होतं ते रात्रीच मी सगळं दही करायला घातलं. मग सकाळी उठून तेच दही मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलची आणि साखर बारीक करून घेतले. सेपरेट वेलदोड्याचे पावडर करायचा टाईम वाचतो. तर इकडे मी केशर दुधामध्ये भिजायला घातले आहे. शेतकऱ्यांनी आंबे दिलेले होते तर ते छान मस्त पिकून आलेले. आंब्याचा मस्त गर काढून घेतले. मिक्सरमध्ये पहिल्या आधी तेच पेस्ट करून घेतले. मग चाळणीमध्ये जे आपण दही पाणी सोडण्यासाठी ठेवलेले ते पण ह्याच्यामध्ये घालून छान असं दोन्ही मिक्स करून घेतले. शेतकरी बंधूने आम्हाला आंबे दिल्यामुळे घरचे आंबे खायला मिळाले. मिक्स केलेले सगळे एका बाउलमध्ये काढून घेतले. मग आपण बारीक करून घेतलेले साखर घातले, ते पण सगळे छान मिक्स करून घेतले आणि भिजवलेले केशर आणि दूध घातले, ते पण छान मिक्स करून घेतले आणि वरून आंब्याचे बारीक तुकडे करून घातले. छान मस्त तयार आहे घरच्या घरी आम्रखंड. चला तर सबस्क्राईब करा आता.